उद्धव ठाकरे शिवसेनेचे फक्त दोनच आमदार जागेवर राहणार आणि बाकीच्या सगळेच्या सगळे आमदार. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फोडाफोडी काही नवी राहिलेली नाही. अहो, इथं फोडणारे सुद्धा आहेत आणि फुटणारे तर आहेतच आहेत. पळवापळवी आणि गद्दारीचं राजकारण आता महाराष्ट्राच्या चांगलं अंगवळणी पडलेलं आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या, महाराष्ट्राच्या हिताच्या बातम्या आता पूर्णपणे दुर्मिळ झालेल्या आहेत. राजकीय भूकंपाच्या बातम्यांना मागील काही काळापासून जरा जास्तच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अनैतिक मार्गानं राजकीय भूकंप घडवणं म्हणजे काही जणांना अगदी अभिमानास्पद वाटू लागलेलं आहे, फार मोठं कर्तृत्व वाटू लागलेलं आहे. आणि बघा, कुठली निवडणूक जवळ आली रे आली की फोडाफोडी आणि पळवापळवीचं राजकारण अगदी वेगानं सुरू होतं. आता तर काय, समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळं सगळेच राजकीय पक्ष या निवडणुकीसाठी तयारीला लागलेले आहेत. तर काही जण फोडाफोडीच्या आणि पळवापळवीच्या तयारीला सुद्धा लागलेले आहेत. आता मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवणारी बातमी समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे गटाचे आमदार कृपाल तुमाने यांनी एक मोठा दावा केलेला आहे. साहजिकच त्यामुळं राजकारणामध्ये, राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ तर उडाली. वेगवेगळ्या पद्धतीनं या दाव्याची चर्चा सुद्धा व्हायला लागली. बघा, त्यांचा दावा असा आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील दोन आमदार सोडले तर उरलेले सगळेच्या सगळे आमदार शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. शिंदे गटाचे ते संपर्कातही आहेत आणि अवघ्या काही दिवसामध्ये ते शिंदे गटामध्ये दाखल होतील. अनेक आमदार संजय राऊत यांच्या भूमिकेवर नाराज आहेत असा दावा सुद्धा या कृपाल तुमाने यांनी केलेला आहे. दसरा हा शिवसेनेसाठी महत्त्वाचा दिवस असतो आणि याच दिवशी अनेकदा पक्षाच्या मोठ्या मोठ्या घोषणा सुद्धा झालेल्या आहेत. यावेळी सुद्धा दसऱ्यानंतर मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे संकेत या कृपाल तुमाने यांनी दिले. आता बघा, हा दावा प्रत्यक्षामध्ये सत्यामध्ये किती उतरतोय हे पाहावं लागेल. पण असंच जर काही झालं तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला एक मोठा धोक धक्का बसू शकतो. मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी या प्रकारचा आमदारांचा ओघ हा राज-, राजकीय समीकरण बदलणारा सुद्धा ठरू शकतो. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आधीच बघा कठीण परिस्थितीमध्ये, आव्हानात्मक परिस्थितीमध्ये आहे आणि अशा वेळी आणखी आमदारांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलं तर हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील बहुसंख्य माजी नगरसेवक आता शिंदे गटात म्हणजे या आधीच दाखल झालेले आहेत.
त्यानंतर जेव्हा बघा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा विषय सुरू झाला ना, त्यानंतर ठाकरे सेनेतली गळती मोठ्या प्रमाणात कमी झाली. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा ही बघा आता कदाचित या दसऱ्याच्या मेळाव्याच्या आसपास होऊ शकते, म्हणजे तशा प्रकारची चर्चा तरी आता सुरू झालेल्या आहेत. पण त्यातच उद्धव ठाकरे शिवसेनेचे फक्त दोनच आमदार जागेवर राहणार आणि बाकीच्या सगळेच्या सगळे आमदार शिंदे गटात जाणार असल्याचा हा दावा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखी एक राजकीय भूकंप ठरू शकेल. प्रत्यक्षामध्ये असं घडणं अशक्य वाटतं, म्हणजे अशक्य वाटत असलं तरी आपल्या राजकारणामध्ये अलीकडे काहीही घडू शकतं ना हो. <laughs> अर्थात याचा अनुभव आपण मागील काही वर्षात घेतच आहोत. काय होतं, कधी कधी अशा प्रकारचे दावे सुद्धा एका विशिष्ट हेतून केले जातात, प्रत्यक्षात त्यात काही नसतं सुद्धा. त्यात जे असतं ना त्यात काही राजकीय गणितं दडलेली असतात. आता शिंदे गटाच्या आमदाराने केलेला हा दावा किती सत्यामध्ये उतरतो हे मात्र पाहावं लागेल. पाहूया ना, दसरा आता काही लांब नाही, पाहू काय काय होतंय ते. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.